तर मी चालले आहे तनूला घ्यायला. तनूच्या शाळेचा वेळ झालाय सुटायची. तिचे पेपर चालू झालेत आता. खूप ऊन झालंय. 3 वाजलेत. 3 वाजायला 5-10 मिनटं बाकी होते तेव्हा मी निघले. आणि इतकं ऊन झालं, इतका कंटाळा आला तिला घ्यायला जायला. पण काय करणार, एक तर रिक्षा पण नसते इथं मधात. ते मार्केट मागं मागं ते मार्केट आणि मार्केटच्या पुढं शाळा आहे. त्याच्यामुळं जास्त लांब पण नाही आणि जवळ पण नाही अशी झालंय माझं. त्याच्यामुळं रोड नसती रिक्षा, पण इकडे नाही जास्त रिक्षा. शाळे आले जवळ बघा इकडे. शाळा इकडे बघा, इकडे सगळं मार्केट. सरळ कर.
अरे सरळ
चलो, व्यवस्थित कर ना ती टोपी बाळा.
मी कसं करतो म्हणलं होतं बस.
कसं गेला आज पेपर?
चांगलं टाकला.
हम्म?
माझं नाव चांगलं टाकला. छान, हो छान मस्त.
वा वा, good good good, very good.
Mummy सगळ्या सगळ्या पोरीने छोटे छोटे अक्षर काढले, पण मी सगळे मोठे काढले. मी थोडे मोठे काढले तितके दिसो.
का बरं? तू का बरं असं केलं मग?
मग ते छोटे छोटे दिसत नाही ना चांगले मॅम त्यांच्यावर. मला मग मॅमला नाही आवडले ते.
हो.
छोटे छोटे.
हो का?
माझं मोठं होतं, मला काय नाही म्हणलं मॅम. जे जे जेव्हा पहिले माझं ऍडमिशन नव्हतं झालं का सगळ्यात पहिले,
हो हो.
तेव्हा आता तू त्या त्या बाहेर नाही.
मग कोणची आहे?
कोणी बी माझी बेस्ट फ्रेंड नाही.
असं का होतंय तुझ्या बरोबर कधी पण?
मला नाही माहित, तू पोरींना सांग माझी बेस्ट फ्रेंड बनवायला.
अगं तूच करायच्या असत्यात, मुलींना छान बोलायचं असतं ना.
मम्मी छान बोलतो.
मग.
मम्मी बोलत नाही जास्त, कारण की मग मॅम बोलती.
हो.
हो. मम्मी मला वाटतंय आपल्या पहिल्या घरात जायचं. ते त्यांच्या मागं आपलं घर नाही का?
कोणची परी दिदी?
अरे तिच्या त्या छोट्याशा भाऊच्या आपण बड्डेला नव्हतो गेलो का?
ती दीदी तुझी तुझी बहीण आहे ती छोटी दीदी.
हा माझी दीदी आहे ती. ती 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 दीदीच्या त्या मागच आपलं घर आहे का ना?
हम्म.
मग तिथं मला परत जायचं.
<laughs> असं बोलत जात असतात का येड्या? आणि काही पण बोलतीये. अरे बाप तनू, किती ऊन आहे हे. तुला ऊन नाही लागत का?
चल दमानी आहे. अगं आता बघ.
तर संध्याकाळचे वाजलेले 6, 6:30 आणि आम्ही निघालो बाहेर फिरण्यासाठी तनूला घेऊन. तर तनू खूपच बोर झालती त्याच्यामुळे. आणि मी दुपारी बघा तनूला घ्यायला गेलते शाळेत आणि तनूला घेऊन आले. मग थोडंसं आराम, स्वयंपाक पाणी सगळं करून संध्याकाळी निघालो आम्ही मस्त फिरण्यासाठी. तर खूप छान वाटत होतं. आणि संध्याकाळी कसं मस्त ऊन नसतं, एकदम शांत वातावरण आणि थंड असतं, त्याच्यामुळं निघालो आम्ही. तर हे बघा, हे मार्केट आहे, हे एक मार्केट आहे आणि मी तिकडे तनूला शाळेत घ्यायला जाते ते दुसरं मार्केट आहे. इथे पण भाजी मंडी असते बघा. तर इथे बघा आम्ही आलो आहे रोडवरती आणि आम्ही <laughs> चाललो मस्त पुढे आणि तनूचे पप्पा पाठीमागे व्हिडिओ करत आहे आमचे. आणि हे पेट्रोल पंप. तर लाइटिंग बघा किती छान आहे मस्त रोडवरची. तर आम्ही कुठे चाललो आहे हे बघायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्की कळेल आम्ही कुठे चाललो आहे. तर इथे पोहोचलो आहे आम्ही, आम्हाला जिथे यायचं होतं तिथे. तर आम्हाला करायचा आहे रस्ता क्रॉस आणि आम्ही केला आहे रस्ता क्रॉस. तर इथे जवळच आहे ते. तर चला तुम्हाला दाखवते पटकन आम्ही कुठे चाललो आहे. तर याचा पार्ट 1 टाकणार मी आणि पार्ट 2 टाकणार. हे बघा इथे आलो आहे आम्ही. तर किती मस्त लाइटिंग लावलेली. तर आतमध्ये खूप छान आहे आणि खूप मोठा आहे. तर कमेंटमध्ये नक्की सांगा काय आहे आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.